नमस्कार, मी विक्रमसिंह परबत. आपण आज कुर्डुवाडीमधील सिद्धेश्वर नगर येथे आलेलो आहोत. येथील काही जागरूक नागरिकांनी आपल्याला काल रात्री संपर्क केला होता की यांच्या रस्त्याची काही अडचण आहे. ह्याच अनुषंगाने मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या गावामध्ये जो कोणता प्रॉब्लेम आहे, जर तुम्ही तो मांडू शकत नसाल, तुमची दखल घेतली जात नसेल, तर तुम्ही कृपया माझ्या ह्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला स्वतःला समोर येऊन बाईट द्यायची असेल तरी देऊ शकता, तुम्हाला समोर येऊन बाईट द्यायची नसेल तरी काही अडचण नाही. आम्ही आमच्या पद्धतीने तुमचा आवाज नगर परिषदेतील अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवू आणि तो तुमचा प्रॉब्लेम लवकरात लवकर कसा सॉल्व्ह करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करू. आता आपल्यासोबत सिद्धेश्वर नगरमधील काही स्थानिक आहेत, त्यांना इथल्या रस्त्याची अडचण आहे. नागरिकांच्या समस्या आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. सर.
मी डॉक्टर करंदीकर, इथेच बाजूला राहतो. अनेक वर्षापासून कुर्डुवाडीतील रस्त्यांचा प्रश्न प्रलंबित आहे. मध्यंतरी फार मोठ्या आशा होत्या गावामध्ये सगळीकडं सिमेंटचे रस्ते वगैरे चालू झाल्यावर, पण या ठिकाणी ड्रेनेजचं काम अर्धवट राहिलं होतं, त्यामुळे काम झालं नाही. आणि ड्रेनेजचं कामही आजही अर्धवटच आहे, हे समोर दिसतं आहे. सगळे रोड झाले, पण हा मेन रोड इथला खरं तर सिद्धेश्वर नगर, शिक्षक सोसायटी, साई कॉलनी हा कुर्डुवाडीचा गाभा आहे, सगळं सेंट्रल पॉईंट आहे. पण अशाच ठिकाणचे रस्ते अद्याप होत नाही आहेत. आता मी स्वतः सगळ्याच सामाजिक कार्यात असल्यामुळे सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करून पाहिला तरी एकच उत्तर येते, निधी नाही. आणि आलेला निधी हा संपला असं जर डायरेक्ट सांगत असतील तर याच्यावर फार गंभीरपणे विचार करणं आज काळाची गरज आहे असं मला वाटतं. यात एक परवाच माझ्या समोर आमच्याकडेच येत असताना इथे डॉक्टर पाटील आहेत, त्यांच्या मिसेस समोरून येत होत्या, माझ्या समोर ठेचकाळून त्या पडल्या. मला त्यांना लकीच्या दवाखान्यामध्ये नेऊन थांबवावं लागलं, टाके घालावे लागले, अशी अवस्था होते आहे. आणि बाजूला जी गटार आमच्याच दारातनं जाते त्याची तर संध्याकाळी इतकी प्रचंड घाण वाट सुटते की कुणी घरी आलं तर आमच्या आम्हाला लाज वाटते. त्या तात्काळ प्रशासनाने हे काम ताबडतोब मंजूर करावं ही विनंती.
काय होतं बाळा?
चालता चालता मी दोन वेळा पडले चिखलात.
अरे बाप.
घसरून.
तुला?
मी पण असंच चालता चालता दोन तीन वेळा चिखलात पडलो आणि माझे कपडे खराब झाले.
ही जी गटर आहे समोर, कॅमेरा जरा इकडे घ्या.
हां.
त्या गटारीतून रोज घाण वास येते आणि त्याच्यातनं डास येतात घरात.
हां हां.
तर प्रत्येक वेळेला अर्ज देऊन सुद्धा ती बघा ती कसं ते हे केलेलं आहे. कॅमेरा तिकडे जरा थोडा.
आणि रस्ते बघा, रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्त्यातून चालायचं माणसाने काय काय कळत. म्हणून तुमचं चॅनल मी पाहिलं, बऱ्याच वेळा तुमचा मी व्हिडिओ पण पाहतो. तुमचे धन्यवाद. आज या ठिकाणी इथल्या नागरिकांच्या समस्या तुम्ही बघा, चालता तर येते का? तुम्ही कुठल्याही प्रशासन अधिकाऱ्याला इथे घेऊन या आणि चालून दाखवा मला. तुम्ही चालून दाखवा.
मी निलाखे मॅडम. आमच्या या सिद्धेश्वर नगरमध्ये रस्ते आणि खड्डे, रस्ता आहे का खड्डा आहे कळत नाही. आमच्यासारख्याला पाऊस पडल्यावर तर अजिबातच घराच्या बाहेर येता येत नाही आणि आलं तर पडणे हा एकच त्याला उपाय असतो. तेव्हा रस्त्याची काहीतरी दुरुस्ती व्हावी, रस्ता पूर्ण चांगला व्हावा ही विनंती आहे. पाण्याची तशीच आहे अवस्था. 8 दिवसाला 4 दिवसाला पाणी येतं, तेही वेळ नाही काही नाही, कुठल्याही वेळेला सोडलं जातं. पण सर्वात महत्त्वाचा रस्ता, कधीतरी गटार काढली जाते आणि गटार काढलेले आमच्या घरापुढेच ढिगारे पडलेले असतात, भरून कोणी नेत नाही. तेव्हा चालता चालता सुद्धा किती पाहून चाललं तरी पडतंच माणूस आणि पडल्यानंतर लागलेलं असतं, तेव्हा दवाखान्यात जाण्याशिवाय पर्याय नसतो. तेव्हा ह्या रस्त्याची लवकर दुरुस्ती व्हावी ही विनंती आहे.
ह्याची तक्रार ठीक आहे नगरपालिकेकडे केली, पण आता जे आपले लोकसेवक आहेत, आजी माजी येणारे भावी वगैरे, ह्यांच्याकडे कुणाकडे काय कधी बोलले नाहीत का तुम्ही?
त्यांचं झालं नाही ना, संपर्क झाला नाही.
आणि ते येतच नाहीत का इकडे कधी?
नाही, इथं कधी आलेलेच नाही ह्या 4-5 वर्षात.
कधीच येत नाही.
निवडणुकीपूर्वी, आता इथून येतील.
हा काय, हा तुमचं सांगा. हा,
इलेक्शन लागल्यावर फक्त येतात सर्व प्रतिनिधी आणि अधिकारी येतात, पण वसुली करण्यासाठी येतात. थकीत कोणाचे काय 2% कर लावतात त्याला. सुविधाच्या बाबतीत कोणी असं <clears throat> लक्ष देत नाही.
6 वर्षापूर्वी इथं हायमॅक्स लाईटचा इथं फाउंडेशन झालेलं आहे. इथं त्याचं मोठा खांब आणून टाकला होता, पण ते परत लोकांना का कुठनं त्यांना काय झालं काय माहीत, त्यांनी स्वतः उचलून जाऊन त्यांच्या गल्लीत नेऊन लावलाय आता. म्हणजे आम्ही मतदान करत नाही असं झालं का? मतदान करून आम्ही त्यांना सगळं 2-4 वेळा रिक्वेस्ट केली लाईटचं, बाबा इथनं छोटे छोटे मुलं जाता येतात रात्री ट्युशनला वगैरे, इतकी अडचण आहे की इथं कुत्रे भरपूर कुत्रे आहेत ह्या गल्लीत, त्याच्यामुळं लोकांना इतकी बारकी बारकी लेकरं खेळत असतात, त्याच्यामुळं त्यांची बहुत लय अडचण आहे की त्या लाईटमुळं.
पण आता तुम्ही स्वतः पाहिलं असेल, तुमच्या कॅमेराने पाहिलं असेल की बोलकं चित्र काय आहे रोडचं, गटारींचा विषय आला. आजपर्यंत सांगितलं जातं की गटारीची टेस्टिंग झाली नाही, त्याच्यामुळे रोडचं काम थांबलेलं आहे. आता गटारीची टेस्टिंग करायला आपल्या भारतातूनच येणार आहेत का बाहेरून येणार आहे हा मोठा प्रश्न आहे.
आजपर्यंत नगरपालिकेवरती विविध लोकांनी उपोषण म्हणा, मोर्चा स्वरूपात काही ना काही तक्रारी ऐकवण्यासाठी गेले, परंतु तेही शांत झालं. मग ह्याच्यामध्ये नक्की काय प्रकार आहे ते लोकांना समजलं पाहिजे आणि काम का थांबलेलं आहे हे देखील समजलं पाहिजे. आज जर पावसाळ्यात अशी अवस्था असेल आणि तुम्ही कर स्वरूपात सगळी रक्कम वसूल करताय आणि लोकांना मूलभूत सुविधा जर देत नसेल तर कुठंतरी प्रशासन म्हणा किंवा जे काही सत्तेत आहेत ते दोषी आहेत, ह्यात काही शंका नाही. त्यासाठी विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर ह्या गोष्टी मार्गी लावून लोकांना कमीत कमी एक सुखद धक्का द्या की हे जे थांबलेले काम आहेत ते पूर्ण करा आणि लोकांना आश्चर्याचा धक्का द्या असं वाटतंय.
खूप नेहमी पूर्ण पाणी ड्रेनेजमधून वाहत नाही, तुंबलं जात आहे. याच्यामुळे काय होतं, डास वाढतात आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. तर ड्रेनेजचं लेवल व्यवस्थित काढून ज्यावेळी रस्ते होतील त्यावेळी प्रथम ड्रेनेजचं काम परफेक्ट करावं, थोडी खोली आणि उंची वाढवावी आणि ते बंदिस्त असावं. बंदिस्त केल्यामुळे काय होईल की डासाचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि
इथल्या नागरिकांची ही व्यथा आहे. ते म्हणतात की आम्हाला आश्चर्याचा खरंच सुखद धक्का द्या, म्हणजे इथपर्यंत लोकांना बोलावं लागतंय. प्रशासनाला कुठेतरी जनाची नाही तर मनाची वाटायला हवी. पाहत रहा SNP news. धन्यवाद.